Hi guys, welcome to my home kitchen. मी आता इथे मटण मार्केटला आले. Wajri घ्यायची आहे मला. दादा, Wajri आहे ना?
हाय हाय,
मला 1 किलो Wajri पाहिजे होती.
देतो बसा.
1 किलो Wajri कशी?
300 रुपये किलो.
300 रुपये किलो. चांगली द्या.
एक नंबर.
हा
वाईटचा आपल्याकडे शब्द नाही.
होय, मटण पण मी इथूनच घेते नेहमी. तर आज Wajri घ्यायला इथे आले. मग वजरीची रेसिपी मी तुम्हाला दाखवते घरी गेल्यावर.
दादा आहेस ना? का हो?
कट करून द्या.
कट करून देऊ.
फक्त नाड्या ठेवा, कट करू नका. आता Wajri घेतले मी 1 किलो. हे दादांना बोलली कट करून द्या, तर कट करून देत आहेत आता.
आत्ता देईल मी.
चला तर मग मी Wajri घेतले, आता घरी जाऊन बनवते. Wajri घेऊन आले. ही बघा आता Wajri, हे नाड्या आहेत ना, ह्या साफ करून घेते. आणि ही काही Wajri मी कट करून आणले. आता ही मी धुवून घेते. पहिले आधी नाड्या साफ करून घेते. हे बघा, ही झाडूची हिर आहे, ती काढून घेतली झाडूची. आता नाड्या कशा साफ करतात मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे आहे ना काठी, हे अशी घालायची हे आणि दुसरी बाजू पकडायची आणि हे असं साफ करून घ्यायचं. अशा नाड्या मी सगळ्या साफ करून घेते. नाड्या मी साफ करून घेतल्या आहेत. आता ह्या चांगल्या पाण्याने, नळाच्या पाण्याने आता धुवून घेते चांगली. 2-3 वेळा धुवून घ्यायच्या चांगल्या त्या नाड्या, म्हणजे त्याचा वास येत नाही. आणि मग नंतर गरम हळद मीठ लावायचं. हळद मीठ लावून धुवून घ्यायचे चांगले. ते मी तुम्हाला दाखवते कसं लावतात. ही Wajri कापून आणले, पण एखादी दुसरी मोठी जर Wajri वाटली तर ती आपल्याला पाहिजे त्या हिशोबाने बारीक कट करून घ्यायची. आता मी इथे 2 तुकडे करते, जिथे मोठ्या जे वाटतात त्यांचे. हे बघा, आता हे मोठे आहेत, त्याप्रमाणे कट करून घेते. अशी कट करून घ्यायची आणि मग धुवून काढायची ती. Wajri कापून झाली, कोवळी आहे Wajri, पटापट कापून झाली ती. चांगली धुवून घ्यायची Wajri 2-3 वेळा. आता हे एकदा घेतले पाणी.
2-3 वेळा चांगली धुवून घ्यायची वजरी. थांबवत. आता असं हळद टाकली याच्यामध्ये, इथे पण हळद टाकते थोडीशी, नाड्या वेगळ्या धुते आणि बारीक मीठ टाकते. हळद आणि मीठ टाकून मस्त चोळायचं त्याला, मीठ जास्त घ्यायचं, चोळून धुवून काढायचं नंतर परत. वजरी चांगल्या प्रकारे चोळून घेतले, हे बघा हळद मिठाने. आता नाड्या आहेत ना ह्या पण चोळून घेते चांगल्या. असं चोळून घेतलं चांगलं आणि धुवायचं, मग काय होतं वजरीचा वास वगैरे सगळा निघून जातो आणि टेस्ट खूप छान येते त्याची. त्या नाड्या चांगल्या प्रकारे चोळून घेतलेत, तर हे धुवून घेते. दोनदा धुवून घ्यायचं पाण्याने चांगलं खळखळ्यात. चांगल्या प्रकारे धुवून घेतले आहेत. आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घेते आणि उकळी काढते. का काढायची उकळी, तर ह्या नाड्या आहेत ना, आता कापायला जर गेलात ना तर पटापट कापल्या जात नाहीत. थोडंसं गरम केलं पाणी ना, मग त्या नाड्या कापताना फटाफट कापल्या जातात. त्यासाठी थोडं कोमट करा, म्हणजे गरम करायचं, उकळी काढायची एक. ह्याच्यावर एक थाळी ठेवते. थाळी का ठेवायची, तर त्याच्यावर थाळी ठेवल्याने उकळी पटकन येते. हे बघा चोळून ठेवली होती वजरी हळद मीठ लावून, ती आता धुवून घेते. तीनदा वजरी धुवून काढायची चांगली. ही बघा आता चांगल्या प्रकारे गरम झाले, उकळी काढली. हे बघा आता कशा नाड्या झाल्या. आता ह्या पटापट तुटतात अशा. आता मी हे कापून घेते. हे बघा आता एकत्र सगळ्या नाड्या घेतल्यात मी, म्हणजे 7-8 तरी घेतल्या असे. आता हे गरम पाणी घातल्यामुळे ते पटापट कापल्या जातात. हे बघा कापायला इझी होतं, सोपं जातं. आणि ते आपण डायरेक्ट आणतो आणि ते कापायला गेले की कापायला जमत नाही. एक लसूण सोलून घेतले, 6 काजूचे बिया, थोडीशी कोथिंबीर, 2 बेडगी मिरच्या, एक आल्याचा छोटासा तुकडा. आता ह्याची मी पेस्ट तयार करते. थोडंसं पाणी घालते आणि पेस्ट तयार करून घेते.
गॅस पेटवला, मोठा गॅस केलाय. टोप जरा गरम झाला थोडासा की फोडणी देते. हा बघा, एक मोठा कांदा घेतलाय, तो आता बारीक कापून फोडणीला टाकणार. हे आलं लसूणची पेस्ट तयार झाली, ही बघा. टोप गरम झालाय चांगला, तर त्याच्यामध्ये आता मी 2 चमचे मोठे मोठे 2 चमचे तेल घालते. याच्यात मी आता बारीक कापून कांदा टाकते. कांदा चांगला लाल झालाय. आता याच्यात मी आलं लसूणची पेस्ट टाकते आणि चांगली ती हलवून घ्यायची. एक जीव झाला पाहिजे. आता ही पेस्ट टाकली ना, हिला चांगली घट्ट झाली की मग त्याच्यामध्ये त्याच्यात थोडीशी हळद टाकते, जास्त टाकत नाही, मगाशी लावली होती वजरीला ना त्यामुळे. आणि एक मोठा चमच तिखट घेते. 1 किलोची वजरी आहे. ते सगळं मिक्स करून घेते चांगल्या प्रकारे. आता ही वजरी टाकते याच्यात. मोठा गॅस करून घेतला पुन्हा. आता ते मिक्सरच्या भांड्यात पाणी घातलं आणि ते पाणी टाकते याच्यामध्ये. पाणी टाकलं थोडंसं ना, मग आता ते चांगले हलवून घेते पुन्हा एकदा. आणि वरती आता थाळी ठेवते. आता याच्यावर थाळी ठेवते आणि वरती पाणी ठेवते. पाणी गरम होईल एक 10 मिनिटात आणि मग तेच पाणी आपण वजरीच्या आतमध्ये टाकून द्यायचं. हे बघा, पाणी गरम झाले टोपाच्या वरती आणि खालती पण चांगली उकळी आली. ते पाणी आता आतमध्ये टाकते. थंड पाणी टाकायचं नाही, वरती जे गरम पाणी असतं तेच टाकायचं. आणि वजरी कोवळी आहे त्यामुळे पटकन शिजेल. त्या दिवशी पण मी 1 किलो मटण आणलं होतं, तर एक अर्ध्या तासात शिजलं, कोवळं होतं मटण. मी त्यांच्याकडूनच नेहमी मटण घेते, कारण त्यांच्याकडचं जे मटण आणते ते पटकन शिजतं आणि चांगलं शिजतं आणि चविष्ट असतं. हे बघा, आता पुन्हा पाणी ठेवलं याच्यावर.
हे बघा आता पाणी गरम झालंय, वजरी पण चांगली उकळी आली वजरीला. तर ह्याच्यात मी वरून 1 चमचा गरम मसाला टाकते आणि एक मटन मसाला पाकीट, एक पूर्ण मटन मसाल्याचं पाकीट घालायचं. आता वजरी शिजली की तुम्हाला सांगते, अर्ध्या तासात शिजेल. कोवळी आहे वजरी. 1 तास झालाय. आता वजरी शिजले की आपण बघूया. 4 वेळा पाणी घातलं त्याच्यामध्ये, वरती ताटात जे गरम झालं ते पाणी. आता मी वजरी शिजले की बघते. हे बघा वजरी शिजली आता. तर याच्यामध्ये वाटण लावते मी. 2 चमचे वाटण घेतलंय, ते वाटण लावते मी याला. या वाटणची रेसिपी मी पुढच्या व्हिडिओमध्ये टाकते. आणि आता मीठ पण टाकते, 1.5 चमचा मीठ. आता याच्यावर पुन्हा झाकण ठेवते आणि झाकणावर थोडंसं पाणी ठेवते. पुन्हा टाकावं लागेल थोडंसं, वाटण टाकले म्हणून आणि मीठ टाकले त्याच्यासाठी. हे बघा पाणी गरम करत ठेवलं होतं, ते आता पाणी टोपात घालते. मीठ वाटण सगळं झालेलं आहे, घातलेलं आहे. आता ते थोडंसं आटायला पाहिजे. आम्हाला जास्त वाटण चालत नाही म्हणून आम्ही 2 चमचे मी वाटण टाकलं. तुम्हाला जर जास्त थपथपीत पाहिजे तर तुम्ही जास्त वाटण घालू शकता आणि तिखटपणा जास्त पाहिजे तर तिखट जास्त घालू शकता, कमी तिखट पाहिजे तर कमी घालू शकता. 5 मिनिट पाणी टाकून वाटण आणि मीठ उकळी यायला ठेवलं होतं. आता ते झालेलं आहे 5 मिनिटात. हे बघा, तर याच्यावरती मी कोथिंबीर टाकते. हे घ्या, गरमागरम वजरी तयार. ही बघा, ही रेसिपी तुम्ही करून बघा, खूप छान होती लागते वजरी.